नमस्कार यूट्यूब मंडळी, आज बनवत आहे मी तांदळाच्या पिठाचे वाफेचे पापड. चला आपण आज पापड बनवूया. चला पहिले आपण बाहेर जाऊ. बाहेर आपली झाडं पहिले बघून घेऊ आपण. सात वाजताच असं कडक ऊन होते ना इकडं, विदर्भ आहे ना, खूप ऊन होते. तुळशीची पूजा झाली, भोलेबाबाची पूजा झाली, रांगोळी रांगोळी झाली काढून. चला पहिले बनवून घेऊया छोले भाजी. हे बघा छोले, गावरानी छोले येते. छोल्याची भाजी बनवून घेऊया पहिले. छान परतून घेऊया कांदा खोबऱ्याचा मसाला, टेस्टी भाजी. तिखट घालूया एक चमचा चणे, कोथिंबीर घालूया थोडीशी. मसाला झाला आपला चांगला परतून. पहिले उकडून घेतले हे चणे आणि नंतर मग भाजी चणे घालूया याच्यामध्ये. चांगले होऊन होऊन घेऊयात आपली भाजी, छोले भाजी. चला आता आपण हे तयारी करून घेऊया. हे बघा, हे तांदळाचं पीठ आहे. हे तांदूळ तीन दिवस भिजत ठेवले होते. हे तांदूळ तीन दिवस भिजत ठेवले होते चांगले, पण रोज पाणी बदलून ठेवायचं आणि तीन दिवसानंतर पाण्यातून काढले आणि सुकत ठेवले. सुकवल्यानंतर गिरणीमधून हे झाले आता आपले कलर मिक्स करून घेतले कलर. पहिले आपण व्हाईट कलर घेऊया. हे बघा असं ताटावर टाकून घेऊया असं.
असं छान पसरून घेऊया याच्यावर. खूप जाड पण नाही पाहिजे आणि खूप पातळ पण नाही पाहिजे, मध्यम पाहिजे. हे असं असं हे पातेल्यावर ठेवून देऊया. हे बघा, हे असं ठेवून देऊया, होऊन द्यायचं चांगलं. आता लागणार आहे आपल्याला म्हणजे पांढरा कलर. ही लागणार आहे आपल्याला सुई. हे बघा, हे लागणार आहे परात. याच्यामध्ये घालूया आपण पाणी, थंड पाणी. तोपर्यंत दुसरी पापडी करून घेऊया. छान अशी मस्त झाल्यात आपली पापडी दोन. अशी हे अशी अशी पाण्यामध्ये टाकून घ्यायची. दुसरी होते तोपर्यंत. अशी सुईच्या टोकाने सैल करून घ्यायची साईडला. अशी हे बघा, हे झाली आपली पापडी. अशी ठेवायची याच्यावर. ग्रीन कलर करून घेऊया. तेल वगैरे काहीच नाही लावायचं, तसं कपड्याने असं पुसून घ्यायचं आणि घालायचं त्याच्यावर. एकदा हे झालं की पटापट होतात मग. Pink colour.
एकदा पाणी गरम झालं की पटापट होतात. कच्ची राहिली की तुटते. असं पुसून घ्यायचं. फुलतात ते एवढे ना, तीनपट चौपट छान फुलतात पापड हे. करायचीच मेहनत आहे याला. झालं आहे आपला. दोन पातेले ठेवले, पटापट होतील आता. छान काढून घ्यायचे टोकाने. मस्त. बघा, असे ठेवायचं. आणि आपल्याला जर दुसरा कलर घालायचा असला तर असा मध्ये कलर टाकायचा जरासा आणि असं फिरवायचं. दोन कलरचे. मस्त लागतं. हा झाला येल्लो कलर. ग्रीन कलर, ग्रीनवर हा पिंक कलर घालते थोडा. मस्त. असे मध्ये मध्ये टिपके टाकून ते पण छान डिझाईन होते. पाणी चांगलं खतखतलेलं पाहिजे, मग खाली पडत नाही.
हे बघा, झाले आपल्या पापड्या. हे बघा. आणि आतमध्ये घरामध्येच सुकत घालायचे फॅनच्या हवेला, धूळबीळ लागत नाही, ओलं असते ना म्हणून. बघा, झाल्या आपल्या पापड्या अशा. हे बघा, दिसत आहे ना छान. का दीड किलो तांदूळ मध्ये किती सारे पापड झाले हे बघा. मस्त दिसत आहे रंगीबेरंगी. चला आता तोडून बघूया. चला आता आपण पापड तोडूया. वा, बघा किती मोठा फुललाय. किती पटनं फुललाय बघा पापड. कलर बघा किती छान आलाय. खूप गरम झालं तेल. चौपटनं फुललाय पापड हा. हे बघा, मध्ये कलर टाकलेले बघा कसे छान कलर आलेला. हे बघा पापड. हे बघा किती फुललेत पापड. हे बघा, फोडून दाखवते. बघा, हे मस्त क्रंची झालेली आहेत. छान लागतंय ते पापड. मस्त छान चविष्ट आंब्याच्या आंबारसाबरोबर मस्त लागतात हे पापड. मी बनवलेले पापड तुम्हाला आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा. माझ्या चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. खा आणि आनंदित राहा. चला भेटू पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.